तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yavatmal जिल्ह्यातील झरी जामणी तालुक्यातील येडशी शिवारात सध्या रानटी जनावरांचा प्रकोप दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अशातच येडशी येथील शेतकरी राहुल भगत यांच्या शेतात रानटी जनावरांनी अक्षरशः 3-4 फुटाचे खड्डे केल्याने जवळजवळ त्यांचे 10 एकर कपाशी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीपासून कसेबसे वाचवलेल्या पिकात आता रानटी डुकरांचा प्रकोप पाहून शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यांनी शेती करावी का शेतात शेततळे खोदून मासे पालन करावं हेच काही कळेनासं झालं आहे. सध्या येडशी शिवारात रोही, रानडुक्कर या वन्य प्राण्यांचा त्रास शेतकऱ्यांना होतो आहे. त्यांचे कपासी व सोयाबीन पिकाचे नासधूस केल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर बघायला मिळत आहे. याकडे वनविभाग प्रशासनाने लक्ष देऊन योग्य तो निर्णय घेण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
मी निशांत भगत, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ इथून बोलत आहे. तर माझ्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता की इथं सतत होत असलेल्या डुकराच्या नाहक त्रासामुळे इथं 2-2, 3-3 फुटाचे गड्डे होत आहेत. तर आम्हाला कळेनाशी झालं आहे की शेतात राहावं की घरी राहावं बा. तर तुम्ही बघू शकता माझा 10 एकराचा प्लाट आहे. अक्षरशः या रानटी डुकरांनी आणि बाकी जनावरांनी पुरं मातीत घालून टाकलं आहे माझं शेत. तरी ह्या वनविभागवाल्यांनी काहीतरी याच्यावरती पर्याय करून काय ते याचा विल्हेवाट लावावे असे. तर बरेच मागच्या वर्षी पण आम्ही काही का फॉरेस्टमध्ये अर्ज दिलेले आहे, आम्ही नुकसान झाले आहे तर, तरी पण त्याच्यावर काही यांनी कारवाई केली नाही आणि रानटी जनावराचा काही बंदोबस्त केला नाही. आर्थिक मदत तर मिळतच नाही, पण बाकी इतर बी काही सुविधा आहेत ह्या बी फॉरेस्टवाल्याकडून आम्हाला मिळत नाही. तर माझी एवढीच मागणी आहे की काहीतरी याच्यावरती पर्याय करावा बा, नाहीतर जर असं असेल तर रानटी जनावराला मारायचं तरी आम्हाला परमिशन देण्यात यावे बा.